महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती तालुका अभियान व्यवस्थापन कक्ष, पंचायत समिती Bramhapuri यांच्या मार्गदर्शनातून विश्वशांती महिला ग्रामसंघ चिखलगाव यांच्या वतीनं उमेद अंतर्गत वार्षिक एक दिवसीय अधिवेशन आणि महिला मेळाव्याचं आयोजन चिखलगाव येथे करण्यात आलं आहे. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान व्यवस्थापन कक्ष, पंचायत समिती Bramhapuri तर्फे उमेद अंतर्गत पिंपळगाव मालडोंगरी प्रभागातील विश्वशांती महिला ग्रामसंघ चिखलगाव यांच्या संयुक्त विद्यमाने एकदिवसीय वार्षिक ग्रामसंघ अधिवेशन आणि महिला मेळाव्याचं आयोजन गुरुदेव सेवा मंडळाच्या सभा मंडपात आयोजित करण्यात आलं. यावेळी ग्रामसंघ तसंच बचत गटांच्या महिलांनी ग्रामस्वच्छता अभियान, रांगोळी स्पर्धा, हळदी कुंकू स्पर्धा तसंच महिलांना प्रोत्साहन मिळावं म्हणून सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमाचं उद्घाटन माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष कृष्णलाल सहारे यांच्या हस्ते पार पडलंय. सह उद्घाटक म्हणून तनय देशकर, जिल्हा सचिव भाजपा युवा मोर्चा चंद्रपूर हे उपस्थित होते. अध्यक्षा म्हणून प्रतिभा दुपारे, सरपंच ग्रामपंचायत चिखलगाव हे मान्यवर उपस्थित होते. उत्कृष्ट कार्य करणाऱ्या महिलांचा सत्कार सुद्धा या प्रसंगी करण्यात आला आहे. Vinod Donadkar, Star Maharashtra News, Bramhapuri.